नागपूरचा अठरा वर्षीय दक्ष खंते सहनशक्ती खेळाच्या क्षेत्रात एक नवा इतिहास घडवण्यासाठी सज्ज झाला आहे. तो प्रतिष्ठित आयरनमॅन वेस्टर्न ऑस्ट्रेलिया बसेल्टन दोन हजार चोवीस या शर्यतीत भारताचे प्रतिनिधित्व करणार आहे. ही स्पर्धा एक डिसेंबर रोजी होणार असून त्या दिवशीच दक्ष आपला अठरावा वाढदिवस देखील साजरा करणार आहे. आयरनमॅन स्पर्धा ही सहनशक्ती खेळांच्या जगातील सर्वात कठीण शर्यतीपैकी एक मानली जाते. यात तीन पूर्णांक आठ किलोमीटर पोहणे, एकशे ऐंशी किलोमीटर सायकलिंग आणि बेचाळीस किलोमीटर मॅरेथॉन धावणे यांचा समावेश आहे. केवळ अठरा वर्षाच्या वयात हा आव्हानात्मक प्रवास स्वीकारणारा तो सर्वात तरुण सहभागी ठरणार आहे. कठोर प्रशिक्षण आणि प्रेरणादायी तयारी. दक्ष सध्या I I T जबलपूरमध्ये शिक्षण घेत असून डॉक्टर अमित समर्थ यांच्या नेतृत्वाखाली त्याने कठोर प्रशिक्षण घेतले आहे. माइल्स अँड मिलर्सचे तज्ज्ञ डॉक्टर अमित समर्थ, एन्ड्युअर स्पोर्ट्सचे यश शर्मा आणि शशिकांत चांदे यांच्या मार्गदर्शनाखाली त्याचे प्रशिक्षण सुरू आहे. याशिवाय त्याची आई एकता खंते, जी एक अनुभवी योग प्रशिक्षक आहे, तिच्या मार्गदर्शनाने दक्षच्या मानसिक आणि शारीरिक तंदुरुस्तीमध्ये प्रचंड सुधारणा झाली आहे. ऑस्ट्रेलियातील कडक सरावातून तो आपल्या अंतिम प्रयत्नासाठी सज्ज होत आहे. हा नागपूरकरांसाठी एक अभिमानाचा क्षण आहे. दक्षचा सहभाग हा नागपूर शहरासाठी एक अभिमानाचा क्षण आहे. त्याच्या समर्पण आणि चिकाटीमुळे तो जागतिक व्यासपीठावर भारतीय सहनशक्ती खेळाचे प्रतिनिधित्व करतोय. बावन्न देशातील तीन हजार पाचशेहून अधिक स्पर्धकांमध्ये सहभाग घेताना तो तरुणांना जिद्द आणि चिकाटीचे उदाहरण ठरवतो. आयरनमॅन सारख्या कठीण शर्यतीत भाग घेऊन तो भारताच्या सहनशक्ती खेळांच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण योगदान देत आहे. नागपूरकर आणि देशभरातील क्रीडाप्रेमी यशस्वी कामगिरीसाठी त्याच्या मागे खंबीरपणे उभे आहेत.
हॅलो आई, तू बटाट्यामध्ये कोणता मसाला टाकतेस ग?
वांगी बटाटा असो की मिसळ, तर्री तडका मसाला ढेमस जी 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 चव बनवितो एकच नंबर मसाला सगळ्यात हा फेमस. जी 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 गोडा मसाला जी, नाव हाय सुरुची.
सुरुची गोडा मसाला डोळे मिटून निवडा.